नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत की होळीच्या राखेचे काही चमत्कारिक उपाय. प्रत्येक वर्षी फाल्गुन पौर्णिमेस आपण होळी उत्सव साजरा करतो. या दिवशी होळीचे प्रज्वलन म्हणजेच होळी जाळली जाते आणि त्यानंतर जी राख शिल्लक राहते त्या राखेचे तंत्रमंत्रशास्त्रात तसेच ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सांगितले आहेत. मानवी जीवनातील अनेक समस्या दूर करण्यासाठी, अनेक प्रकारच्या समस्यातून मुक्ती मिळवण्यासाठी या राखेचे अनेक प्रयोग केले जातात. ज्योतिषशास्त्र, तंत्रमंत्रशास्त्र असेल, या दोन्ही शास्त्रांमध्ये होळीच्या राखेचे उपाय दिलेले आहेत. श्रोते हो, जाणून घेऊयात की या होळीच्या सिद्ध राखेचे काही चमत्कारिक उपाय. त्यातील पहिला उपाय असा आहे की जर आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असतील, ग्रहदोष असतील आणि त्यामुळे जर तुमच्या जीवनात सातत्याने काही ना काही अडचणी, संकटे येत असतील, एका मागोमाग एक अडचणींचा पाढा येत असेल, तर अशा वेळेस हे दोष दूर करण्यासाठी होलिका दहनाची जी राख असेल ती थंड झाल्यानंतर आपण आपल्या घरी घेऊन यावी. या राखेमध्ये थोडेसे जल म्हणजेच पाणी मिसळावे आणि त्यानंतर असे हे राख मिश्रित पाणी आपण होळीच्या दुसऱ्या दिवशी शिवलिंगावरती मनोभावे अर्पण करावे. अशी मान्यता आहे की ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप करत हे जल जी व्यक्ती शिवलिंगावरती अर्पण करते त्या व्यक्तीचा संपूर्ण परिवार, संपूर्ण कुटुंब सुखसमृद्धी प्राप्त करते. त्यांच्या कुटुंबात सुखसमृद्धी येते, जीवनात येणाऱ्या समस्या अडचणी दूर होतात. अत्यंत साधा सोपा उपाय आहे श्रोते हो. दुसरा उपाय, ज्या लोकांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर झालेला आहे आणि ज्या लोकांना कर्ज फेडण्याची इच्छा आहे, कर्जमुक्त होण्याची इच्छा आहे, मात्र लाखो प्रयत्न केल्यानंतर सुद्धा कर्जातून मुक्ती होत नसेल, तर श्रोते हो, अशा वेळी होलिका दहनाच्या रात्री आपण भगवान श्री हरी विष्णूंच्या नरसिंह अवताराची पूजा करावी, ध्यान करावं. भगवान नरसिंहांची पूजा करताना, ध्यान करताना त्यांच्या स्तोत्राचा आपण जर पाठ केला तर मोठ्यात मोठे कर्ज उतरते, सोबतच आर्थिक लाभ सुद्धा होतात. म्हणजेच धनलाभासाठी, पैशांच्या प्राप्तीसाठी आपण हा उपाय करू शकता. श्रोते हो, लक्षात घ्या, जर नोकरीमध्ये काही समस्या असतील, नोकरीमध्ये काही परेशानी असेल, तर अशा वेळी आपण या समस्येतून मुक्ती प्राप्त करण्यासाठी एक शाबूत नारळ घ्यायचा आहे. त्याच्यावरील जे टरकल आहे ते आपल्याला काढायचे आहे, शेंडी काढू नये आणि हा नारळ स्वतःवरून सात वेळा वारावा. स्वतःवरून किंवा स्वतःच्या डोक्यावरून तो सात वेळा वारायचा आहे आणि त्यानंतर आपल्या इष्टदेवतेचे ध्यान करत, आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करत पेटत्या होळीमध्ये आपण हा नारळ समर्पित करावा आणि भगवान श्रीहरी विष्णूंकडे प्रार्थना करावी की आपल्या नोकरीतील समस्या परेशानी दूर करण्याची. श्रोते हो, जर तुमच्या घरात खूप दीर्घ कालावधीपासून जर एखादी व्यक्ती आजारी असेल, घरात सतत आजारपण असेल, तर अशा वेळी सुद्धा होळीच्या राखेचा एक छोटासा उपाय नक्कीच इथे करू शकता. होलिका दहनानंतर जी राख शिल्लक राहील त्यातील थोडीशी राख आपण आजारी व्यक्तीच्या शरीरावर शिंपडावी, त्याचा शिडकाव करावा. अगदी थोडीशी राख आपण आजारी व्यक्तीच्या अंगावरती टाकायची आहे. श्रोते हो, अगदी छोटासा हा उपाय आहे, मात्र घरातलं मोठं मोठं आजारपण यामुळे दूर होते. घरातील नकारात्मकता त्या व्यक्तीच्या जीवनातील निगेटिव्ह एनर्जी यामुळे बाहेर पडते. जर तुमच्या घरावरती सातत्याने संकटे येत आहेत, कोणत्याही प्रकारची संकटे, तर या संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी आपण होळीची राख घरात घेऊन यावी. एका काचेच्या पात्रामध्ये, काचेच्या वाटीमध्ये तिला ठेवावे व्यवस्थित. त्यामध्ये थोडेसे मोठं मीठ, ज्याला आपण खडा मीठ म्हणतो, ते बाजारात अगदी सहज मिळते, असे हे थोडंसं खडा मीठ त्यामध्ये टाकावं. सोबतच थोडीशी मोहरीसुद्धा इथे टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरात एका अशा कोपऱ्यात वाटी हे पात्र ठेवायचे आहे ज्या ठिकाणी साफसफाई असेल, स्वच्छता असेल, सौंदर्य असेल, त्या ठिकाणी आपण ही वाटी ठेवून द्या. श्रोते हो, हा छोटासा उपाय घरातील मोठ्यात मोठी नकारात्मकता घालवून टाकतो, निगेटिव्हिटी दूर करतो, घरात सुखसमृद्धी येऊ लागते. होळीच्या राखेचे हे छोटे छोटे उपाय आपण नक्की करा आणि आपल्या जीवनात, घरामध्ये, कुटुंबामध्ये सुखसमृद्धी येवो हीच मी प्रार्थना करून व्हिडिओला थांबवत आहे. धन्यवाद.